सज्जनो, हे आहे रामनाम रूपी कल्पवृक्षाखाली मिळालेली सहावी सिद्धी, निष्कामता, निष्कामता, निष्कामता. स्वर्गातला कल्पतरू माहीत नाही असेल तर तो प्रवृत्तीपर गोष्टी देतो, एकातून एक, एकातून एक. पण त्या कदाचित जर माझ्या हिताच्या नसल्या तर केवढा मोठा तोटा होईल की मी त्या रामाला घालवून बसीन माझ्या आयुष्यात. जसा राजा दशरथाच्या हातातून राम निसटला, वनामध्ये निघून गेला, एक निराधार असा मृत्यू त्याच्या वाटेला आला. त्यामुळे ही सहावी सिद्धी आहे, रामनामाचं मंथन तुम्हाला निष्काम करून टाकते. तुम्हाला मागण्याची इच्छाच ठेवत नाही. आमच्या गोंदवल्याला अनेक लोक येतात. माझा स्वतःचा देखील अनुभव असाच आहे की आपण समाधीच्या पायऱ्या उतरण्याच्या आधी कदाचित काहीतरी मनात असतं की हे बोलावं, हे बोलावं, हे बोलावं, पण पायऱ्या उतरून समाधीच्या समोर गेलो की पूर्ण ब्लँक होतो, पूर्ण शून्य, काही लक्षातच येत नाही. हे ते कल्पवृक्षाचं निष्काम रूप आहे की तिथं गेल्यानंतर मागणंच राहत नाही काही.